नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 7 तारखेला मतदान होत आहे. नुकत्याच झालेल्या अजितदादांच्या दुःखद अपघाती निधनामुळे बापू 3 दिवस प्रचारात पूर्णपणे थांबले होते आणि आता पुन्हा 1 तारखेपासून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. पुरंदर पंचायत समिती पहिल्यांदाच मागच्या वेळेस शिवसेनेने भगवा फडकवला होता. 4 पैकी 3 जिल्हा परिषद जागा आणि 8 पैकी 6 पंचायत समिती जागा निर्विवादपणे स्पष्ट बहुमत बापूंनी मिळवलं होतं आणि पहिल्यांदाच पुरंदर पंचायत समितीवर भगवा फडकवला. यावर्षी 2026च्या निवडणुकीत बराच काळमध्ये स्पॅन गेला, 3-4 वर्ष प्रशासक होते, त्यामुळे उमेदवारांची निवड करणं, प्रस्थापित जे जिल्हा परिषद पंचायत समिती होते त्यांच्या कार्यक्षमतेवर, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर मर्यादा आल्या होत्या. अशा परिस्थितीत बापू आता ही निवडणूक कशी तुम्ही जिंकण्याची स्ट्रॅटेजी काय आहे तुमची?
मी प्रथमतः आपला आभार मानतो की अतिशय महत्त्वाच्या अशा एक क्षणी आपल्या माध्यमातून पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेशी संवाद करण्याचा योग आला. आपण सांगितलं की स्ट्रॅटेजी, राजकारणामध्ये स्ट्रॅटेजी, इन्फ्रास्ट्रक्चर, बाकीच्या सगळ्या गोष्टींबद्दल असावी, परंतु बाकीची स्ट्रॅटेजी, लोकांची मनं जिंकण्याची स्ट्रॅटेजी ही फक्त विकास करून आणि काम करून होत असते. गेल्या 15-20 वर्षाचा विचार 2008 पासून जर केला तर आपण पाहत असाल की काय अवस्था होती. सासवड जेजुरी रस्त्यावर सुद्धा मी जेव्हा सुरुवात केली होती त्यावेळेस ब्रेक जर मारला तर मर्सडीज 10 फूट खडीवरून पुढे जायची. आज काय अवस्था आहे? अख्ख्या तालुक्यातले ग्रामीण रस्त्यांपासून, ग्रामीण रस्ते मी सगळे मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेतून केले, स्टेटच्या बजेटमधून केले, नॅशनल हायवे आपण केले. शेवटचा राहिलेला जो टप्पा होता सासवड ते दिवेघाट, हा देखील मी आमदार झाल्याबरोबर गडकरी साहेबांशी वगैरे चर्चा करून त्याला गती दिली. दिवेघाट टू नीरा जेजुरी हा जो टप्पा होता तो मध्ये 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 अर्धवट कामं, ॲक्सिडेंट्स व्हायचे, असाच रेंगाळत चाललेला, त्याला गती दिली, तो पूर्ण करून घेतला. मी आल्याबरोबर 5 वर्षामध्ये तुम्हाला एक एक रुपया खड्डा भरायला सुद्धा गेल्या 5 वर्षात मिळाले नव्हते.
समजे संजय जगताप असताना एक खड्डा भरण्यासाठी मी आल्याबरोबर हॅममधून सासवड सुपे रस्ता 352 कोटीचा मंजूर करून कॉन्क्रीट 10 मीटरचा सुरू केला. आणि म्हणून स्ट्रॅटेजी कसली, तुम्हाला काम करायला हवं. म्हणून माझं ओपन चॅलेंज सर्वांना असते की गेली 20 वर्ष, 5 वर्ष मी नव्हतो, पण 15 वर्ष दिवस रात्र विकासाचा ध्यास घेऊन कॉन्क्रीट काहीतरी निर्माण झालं पाहिजे. अजितदादा गेले, परंतु काही चुकीच्या लोकांनी अफवा सुद्धा काही उठवायला लागले, पण मुख्यमंत्र्यांनी 2 तास दिले होते आणि सगळ्या गावगावचे लोक होते. मार्ग निघेल त्याच्यातून सुरुवात झाली की मला खात्री आहे की पुढच्या 3 महिन्यामध्ये एअरपोर्टचं काम सुरू होईल. पूर्ण गेम चेंजर. एअरपोर्टच्या लोकांना, आमच्या शेतकऱ्यांना भरपूर पैसे मिळतील एक, पण त्याच्याबरोबर परतावा मिळणार आहे. 100 गुंठे जागा दिली तर 10 गुंठे 15 गुंठे त्याला परतावा मिळणार आहे.
जमिनी कमी, वेल डेव्हलप,
त्याची वेल डेव्हलप एरोसिटीमधले ज्याची किंमत कमीत कमी 1 कोटी रुपये गुंठा असेल. जमिनीच्या 4 पट 5 पट पैसे परताव्यातून मिळतील. धंदा करायला, व्यवसाय करायला नवीन पिढीला संधी मिळेल आणि आजूबाजूच्या जागा देखील. आज आता किमती म्हणजे एअरपोर्ट होत आहे, सगळ्यांना माहीत झालंय.
त्याच्या किमती वाढ,
अख्ख्या दिल्लीपासून गल्लीपर्यंतचे मोठमोठे व्यापारी, हॉटेलियर्स सगळे जागा शोधताय तिकडे. मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस एअरपोर्टचं काम सुरू होत आहे, पॅरलली त्याच्याबरोबर 2-3 महिन्यामध्ये त्या सर्व हॉटेल बिटेलच्या इमारती आपोआप सुरू होतील. पोरांना प्रचंड प्रमाणात व्यवसाय करण्याच्या संधी मिळतील. कोण सिमेंट विकेल, कोण खडी विकेल, कोण रूम्स बनवून तिथे भाड्याने देता येतील, कोण टॅक्सी चालवेल, कोण अंडी विकेल, कोण कॉन्ट्रॅक्ट घेईल. 1.25 लाख पोरांना याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार आहेत एअरपोर्टमध्ये. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मी सांगतो म्हणून नाही, की तुमच्या प्रत्येक घरातला एक माणूस जमिनीचा 1 एकर गेली असेल काय, तर त्या प्रमाणामध्ये निश्चित एक एक माणूस घेतला जाईल परमनंट एअरपोर्टमध्ये रोजगार निर्मिती.
रोजगारच निर्मिती करणं परमनंट.
आणि त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांची मुलं नसतील, इंजिनियर असेल त्याला घेता येईल, पण इलेक्ट्रिशियन असेल, वेल्डर असेल, ते आपोआप तिथे लागेल. पण एखादा 10वी 12वी झालेला शेतकऱ्याचा पोरगा असेल, तो दुसरं काहीच स्किल नाही आहे त्याच्याकडे. मग त्याच्यासाठी दिवे आयटीआयच्या तिथे स्पेशली जे कॉन्ट्रॅक्टर एअरपोर्टचे असतील, मग ते कोणी असेल, इंटरनॅशनल लेवलचे मोठे कॉन्ट्रॅक्टर असतील, बीओटीवरच हे सगळं काम होणार, त्यांना कंपल्शन करून त्यांना ट्रेनिंग सेंटर तिथे उघडणे. एअरपोर्टमध्ये लोडरचं काम आहे, एअरपोर्टचे ड्रायव्हर स्किल ड्रायव्हर असतात गाड्या चालवणं. एअरपोर्टमध्ये आत सफाईपासून हाऊसकीपिंगपासून, कारण एकदम रिस्ट्रिक्टेड एरिया आहे, त्यामुळे ते सगळ्या ट्रेनिंग देऊन मुली असतील, मुलं असतील, त्यांना तिथे वेल ट्रेन करून त्यांना तिथे नोकऱ्या दिल्या जातील. हे मी नाही सांगत, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सगळ्या शेतकऱ्यांना. एक 15 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांशी बैठक झाली, 2 तास बैठक झाली. सह्याद्री रेस्ट हाऊसला, सह्याद्री गेस्ट हाऊसला ती बैठक झाली. आणि म्हणून किती आमूलाग्र बदल. म्हणजे आज माळशिरसची आपली जी पुरंदरची बाउंड्री आहे तिथे बागायत आहे, पलीकडे बारामतीच्या बाउंड्रीला खाकाणा आहे बाजूच्या गावामध्ये.
आहे, बरोबर आहे.
हे वास्तव, ह्याला विकास म्हणतात. मी 3च दिवस फिरत होतो लोकसभेच्या दरम्यान, मी लोकसभा लढवायचं ठरलं. आणि मी जेव्हा त्या पुरंदरच्या बाउंड्रीला असणारी ते चांदगुडेवाडीपासून भोयटेवाडीपासून सगळ्या वाड्या वस्त्यात फिरलो, 29 गावांमध्ये पाणी प्यायला नाही तिथे. हे वास्तव होतं की त्या काळात बोललं जायचं कुठून येण्याचा पाण्याचा सोर्स नाही म्हणून. <clears throat> जनाई सिरसाईच्या मार्फत माध्यमातून अजितदादाने काही मार्ग त्यातून काढले, पण ते फिरत असताना ते वास्तवाने ते विदारक चित्र पाहिल्यावर मला खंत होती. 2-3 दिवस मी अस्वस्थ होतो, रात्रीचं झोप येत नव्हती मला. काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. आणि माझ्या डोक्यात ती आयडिया आली की नीरा नदीमधून दरवर्षी कमीत कमी 100 TMC पाणी वाया जाते. नीरा भीमेला मिळते उजनीच्या खाली, उजनीच्या खाली आपलं घर, उजनीच्या खाली कुठचं धरण नाही, भीमेत पाणी, आणि भीमेतून सरळ कर्नाटक.
ओव्हरफ्लो होतो.
मग या पाण्याचं पुनर्नियोजन करून आपल्याकडे 585 TMC पाणी एक्स्ट्रा रोखता येत नाही, पण पुनर्नियोजन करून 5 TMC जरी पाणी काढलं तरी ते 5 TMC पाणी तिथून उचलायचं नीरेमधून, करेत टाकायचं. कुठे टाकायचं?
करेमध्ये.
करेमध्ये नाझऱ्यात टाकायचं. स्टोअर कॅपॅसिटी आहे. नाझरं 10 वर्षातून एकदा दुसरं एकदा दोनदा भरलं जातं.
बरोबर.
आणि त्याच्यावर तिथून पंपिंग करून, एक्स्ट्रा खर्च नाही, तिथून पंपिंग करून रिसे पिसे आणि सुप्याचा जो भाग आहे त्या एका ठिकाणी डिस्ट्रीब्युशन चेंबर, जसं सिंदवणी घाटात आपलं डिस्ट्रीब्युशन चेंबर आहे, पाणी कुठे येते जाधववाडीपर्यंत ग्रॅव्हिटीने, तसे एका उंच ठिकाणी डिस्ट्रीब्युशन चेंबर करून सगळीच्या सगळी 29 गावं आणि पुरंदरची 8 गावं जी जनाई सिरसाईमध्ये लाभधारक आहेत पण पाणी कमी मिळते, असं एकत्र करण्याचा नदीजोड प्रकल्पाची कल्पना त्यावेळेस मी मांडली.
पोचत नाही.
ती गाजली. नंतर त्या प्रचाराच्या दरम्यान अजितदादांनी सांगितलं की त्यावेळेस एवढे मोठे मोठे पंप नव्हते, पण आज हे शक्य आहे. आणि म्हणून त्याच्यावर काम करायला लगेच त्यांनी सांगितलं त्याचे प्रपोजल बनतायत. आणि एक दिवस 3 दिवस फिरल्यानंतर जे स्ट्रॅटेजी तुम्ही बोलता ना ती विकासाची स्ट्रॅटेजी असायला हवी. लोकांना आपल्या बुद्धीचा, आपल्या शक्तीचा फायदा निर्णय प्रक्रियेमध्ये आमदार म्हणून तुम्ही गेल्यानंतर त्या विधानसभेचं फ्लोअर वापरून लोकांच्या व्यथा तिथे मांडून त्याला पासिंग करून घेऊन प्रकल्प राबवणे, याच्यासाठी स्ट्रॅटेजी नाही लागत, व्हिजन लागते आणि तळमळ लागते. आणि त्या तळमळीतून गेली 10-15 वर्ष मी काम करतोय, त्याचे रिझल्ट दिसत आहेत. एअरपोर्ट झालं आणि ह्या डेव्हलपमेंट सुरू झाल्या की मुंबई नवी मुंबई, दिल्ली नवी दिल्ली, तसं पुणे आणि नवीन पुणे. खालची मी आता देवाची होळी, फुरसुंगी, सासवड, जेजुरी एअरपोर्ट आणि संपूर्ण पुरंदर आपण PMRD मध्ये घेतलंय. ह्या सगळ्या भागाचं म्हणून नवीन पुणे महानगरपालिका होते. IT park बनतो आहे. MIDCतला चौथा आणि पाचवा टप्प्यामध्ये इंडस्ट्री येत आहेत. त्यामुळे प्रचंड स्कोप पुढच्या तरुणाईला, आमच्या पुढच्या पिढ्यांना व्यवसाय करण्याचा आणि नोकऱ्या करण्याचा, त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचं कामं करण्याचा मिळणार आहे. हे विजन आहे. आज ज्याला कळतंय, मला ते लक्षात आहे, मला दिसतंय म्हणून ते प्रत्यक्षात जेव्हा उतरेल त्यावेळेस निश्चितपणे पुढच्या अगदी त्याची फळं पुढची 100-200, तुमचं गुंजवणीचं पाणी आलंय, 100-200 वर्ष शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. जेव्हा जेव्हा त्याच्यातून पेरू, सीताफळं, डाळिंब निघतील तोपर्यंत 200 वर्ष विजय शिवतारे त्या नावात जिवंत राहील.
नाव राहील,
राजकारण करायचं तर राजकारण खोचडगिरी करण्यासाठी नाही, राजकारण ही समर्पित भावनेने लोकांसाठी झिजण्याचं राजकारण, त्याला राजकारण म्हणतात. आणि म्हणून पूर्ण राजकारणाचे पैलू बदलून गेले ना. तुम्ही आज बघा ना, मी दिलेली माणसं कोण आहे तो राजीव झेंडे दिवस रात्र लोकांमध्ये काम करणारा माणूस, दिवे गराडे गणामधला, त्यांच्या मिसेस आहेत, 5 वर्ष होत्या, चांगलं काम केलं. त्यांच्या समोर उभं कोण केलेलं आहे? एका अधिकारीची बायको. काय धिंगाणा चाललेलं आहे तिथे, काय कॉन्ट्रीब्युशन तालुक्याच्या प्रती काय नाही, फक्त 30,000 लोकांना देवदर्शन, मग आणखी काय साड्या वाटप. अरे ह्याने लोकांचे, आमच्या पुढच्या पिढीची पिढी नाही घडणार आहे. तुम्हाला मतं पाहिजेत म्हणून लोकांचा स्वाभिमान विकत घ्यायला तुम्ही जाताय, चुकीचं आहे. काम करा, 5-10 वर्ष इथे काहीतरी दाखवा, राबा, आणि मग त्याच्यातून तुम्ही मग हक्क ठेवा की मी आता लिडरशिप करेन, पण मी पैसे वाटेल, मी साड्या वाटेल. देवदर्शन 20-20 हजार लोकांना, म्हणून मी लोकांना सांगतो देवदर्शन करा, काही नाही, देवदर्शनाला काय हरकत नाही, पण मतदान करताना विकासाला मतदान, बापूंच्या चेहऱ्यांना मतदान करा, धनुष्यबाणाला करा. हे परत परत मी काल बिवरीमध्ये गेलो होतो, 300-400 कार्यकर्ते पेटून उठून कार्यकर्ते काम करतील. जर अशाच पद्धतीने फक्त पैशाच्या जीवावर निवडणुका लढायच्या असतील आणि त्याच्यातून आम्ही मोठे असं वाटलं असतं तर कदाचित टाटा बिर्ला पंतप्रधान झाले असते, मुख्यमंत्री झाले असते.